नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की उद्या आहे शनिवार, तर शनिवार असल्यामुळे अमावस्या पण आहे आणि मग आपल्या घरातील मुलांची विघ्न दूर होण्यासाठी, संकटे दूर होण्यासाठी, आता घरातील एखादा मुलगा आहे की तो मुलगा खूप अभ्यासात प्रयत्न करतो पण पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही, किंवा तुमचा एखादा मोठा मुलगा आहे किंवा मुलगी आहे, नोकरीसाठी प्रयत्न करत आहे, पाहिजे तशी नोकरी मिळत नाही, त्या मुलांवरती सतत काही ना काही विघ्न येत असतील तर त्यावेळेस मग आपण अमावस्येच्या दिवशी काही सेवा उपाय केले तर आपल्याला त्याचं फळ नक्की मिळतं आणि आपल्या घरातील मुलांचे विघ्न संकटे दूर होण्यास मदत होते. त्यामुळे मग आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. मुलांवरून काही वस्तू उतरवून टाकायच्या आहेत ज्यामुळे मुलांच्या अभ्यासात प्रगती होईल, नोकरीमध्ये प्रगती होईल आणि मग मुलांचे विघ्न संकटे दूर होण्यास मदत होते. त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर प्रत्येक वेळेस काय होतं की आपल्या आपली मुलं जर बाहेर वगैरे जात नसतील तरी पण आईला किंवा मुलांना असं म्हणजे आईला आणि वडिलांना असं वाटतं की माझा मुलगा बाहेर जात नाही, लहान असो किंवा मोठा असो, घरात जरी असेल तर त्यावेळेस मग त्या मुलाला सतत नजरबाधा किंवा सतत काय ना काय संकटे किंवा आजारपण येत असेल तर त्यावेळेस काय होतं की बऱ्याच वेळा आपल्या घरातीलच व्यक्तीची नजर वगैरे आपल्या मुलाबाळांना लागते. एखादं जरी काम चांगलं केलं तर आपण त्या आपल्या मुलाचं कौतुक करतो, त्यामुळे मग आपल्याकडून कळत न कळत कौतुक झाल्यामुळं मुलांना नजर वगैरे लागते, ती आपल्याला समजत नाही आणि आपल्याला असा प्रश्न पडतो की आपली मुलं बाहेर जात नाही, मग आपल्या मुलांना नजरबाधा वगैरे अशी का होते, सतत संकटे विघ्न का येतात, प्रगती का होत नाही मुलांची. अशा वेळेस पण मग आपण अमावस्येच्या दिवशी काही वस्तू उतरवून टाकायच्या आहेत. तर आता घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी म्हणा किंवा घरातील वातावरण प्रसन्न करण्यासाठी हा जो उपाय आहे तर उतरवून टाकण्याच्या वस्तू, तर आपल्याला हा उपाय सायंकाळी करायचा आहे. जर तुम्हाला सायंकाळी करणं झालं नसेल तर तुम्ही सकाळी पण हा उपाय करू शकता. आता हा एक आपल्याला थोडासा भात शिजवायचा आहे, तो भात मग आपल्याला मूठभर भात झाला पाहिजे एवढाच भात आपल्याला शिजवायचा आहे. तर वाटीभर शिजवलात तरीही चालेल. मग त्यावरती मग त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला एक पत्रवाळी घ्यायची आहे. जर आता तुमच्याकडे पत्रवाळी नसेल तर तुम्ही एखादा पुठ्ठा वगैरे घेऊ शकता. आणि मग त्यावरती काय करायचं आहे, तो भात मग आपल्याला आळणी भात शिजवायचा आहे, ज्यामध्ये आपल्याला मीठ न टाकता शिजवायचा आहे. आणि भातावरती थोडंसं आपल्याला दही टाकायचं आहे. तो भात मग पत्रवाळी किंवा पुठ्ठ्यावर घ्यायचा आहे आणि मग त्यावरती दही टाकायचं आहे. आणि नंतर मग त्यामध्ये काय करायचं आहे, एक फूल असलेलं लवंग टाकायचं आहे. लवंग असं तुटलेलं किंवा खराब झालेलं वगैरे न टाकता. आणि मग आपल्याला एक लिंबू घ्यायचा आहे, ते लिंबू पण त्यावरती टाकायचं आहे. आणि मग थोडीशी जी राख असते आपली, चूल वगैरे असेल तर बाहेर जी राख असते तर ती राख पण टाकायची आहे. आता जर तुमच्याकडे नसेल तर हरकत नाही, तुम्ही जेवढ्या वस्तू असतील तेवढ्या वस्तू टाकलात तरीही चालेल. आणि मग एक भाकरीचा जो तुकडा आहे तर तो तुकडा आपल्याला घ्यायचा आहे. आता भाकरीचाच तुकडा घ्यायचा आहे, चपाती असेल तर मग चपाती न घेता, कारण की आपण चपातीला तेल लावून चपाती बनवतो, त्यामुळे मग भाकरीचाच तुकडा घ्यायचा आहे. तेलकट वस्तू टाकायच्या नाही आपल्याला. आणि नंतर मग काय करायचं आहे की त्याचा असा पूर्ण उतारा बनवायचा आहे. आणि मग उतारा बनवून झाल्यानंतर काय करायचं आहे की मुलांवरून म्हणजे आता मुलगा असेल तर एक मुलगा असेल तर एका मुलासाठी करायचं आहे, दोन असतील तर मग प्रत्येकासाठी वेगळं करायचं आहे. मुलांवरून उतरवून घ्यायचं आहे आणि त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, देवघरामध्ये मग एक दिवा लावायचा आहे. आता हा दिवा तुम्ही तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा लावला तरीही चालेल, तुमच्याकडे जे असेल त्या तेलाचा तुम्ही दिवा लावू शकता. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे की दिवा लावल्यानंतर मग प्रार्थना करायची आहे. तुमच्या मुलांचे जे पण काही विघ्न असतील, कशात प्रगती वगैरे होत नसेल तर मग त्याबद्दल सांगायचं आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, तो उतारा मुलांवरून सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. हा उपाय करत असताना जर महिलांना म्हणा किंवा आईला म्हणा मासिक धर्म असेल किंवा घरामध्ये सुतक वगैरे असेल तर मग हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. आणि मग नंतर काय करायचं आहे, हा जो उतारा बनवलेला आहे तर मग सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. आणि हा जो भात आहे तर म्हणजेच की जो आपण उतारा बनवला आहे तर तो उतारा एखाद्या झाडाखाली ठेवायचा आहे. आता ह्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे की एखाद्या व्यक्तीचा त्यावरती पाय पडेल किंवा रस्त्यामध्ये वगैरे न टाकता एखाद्या झाडाखाली ठेवायचा आहे किंवा मग तुम्ही तुमच्या छतावर ठेवलात तरीही चालेल. यामुळे काय होतं की मग पक्षी खाऊन जातील. आणि मग उतारा उतरवताना म्हणायचं आहे की आपल्या मुलांची अभ्यासात प्रगती होऊ दे, नोकरीत प्रगती होऊ दे किंवा मुलांना जे विघ्न वगैरे येत असतील, तुमच्या मुलांची जी पण काय अडचण वगैरे असेल, जी पण काही समस्या असेल त्याबद्दल मग सांगायचं आहे. आणि मग तो उतारा उतरवून घ्यायचा आहे आणि मग त्यानंतर तो उतारा बाहेर झाडाखाली टाकू शकता किंवा तुम्ही वरती तुमच्या टेरेसवरती टाकलात तरीही चालेल. तर हा उपाय केल्यामुळे काय होतं की ज्यावेळेस आपण उतारा टाकायला जाऊ, जाताना पण मागे वळून बघायचं नाही आणि उतारा टाकून येताना पण मागे वळून बघायचं नाही आणि मध्ये रस्त्यामध्ये पण थांबायचं नाही, कोणाशी बोलायचं पण नाही. घरी आल्यानंतर घराच्या बाहेरच अगोदर हातपाय धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मग घरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर या हा उपाय केल्यामुळे काय होतं की हा उपाय आईनेच करायचा आहे आपल्या मुलांसाठी. त्यावेळेस मग आजीने केला तरीही चालेल. आईला जर काही मासिक धर्म असेल तर त्यावेळेस आजी पण हा उपाय आपल्या नातवासाठी करू शकते. यामुळे काय होतं की मुलांचे जी पण काही संकटे आहेत, विघ्न आहेत तर ते दूर होण्यास मदत होते आणि मुलांची प्रगती होते अभ्यासात म्हणा किंवा नोकरी प्रगती होते. नोकरी मिळत नसेल तर नोकरीमध्ये प्रमोशन होते. त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे की मुलांसाठी मग उपाय करण्यासाठी आपण उपाय वगैरे सेवा वगैरे करतो, तर त्याचप्रमाणे मग आपल्याला एक शेणाची गौरी घ्यायची आहे. आता ज्यांना शक्य होत असेल तर त्यांनीच हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला शेणाची गौरी जिथे पूजेचं वगैरे साहित्य मिळतं तिथे तुम्हाला गौरी सहज उपलब्ध होईल.
आणि मग ती जी गौरी आहे तर ती गौरी घेतल्यानंतर त्यावरती काय करायचं आहे, पाच भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि मग थोडेसे काळे तीळ त्यावरती टाकायचे आहे. आणि मग हे जे गौरी आहे त्यावरती ह्या सगळ्या वस्तू टाकल्यानंतर मग थोडंसं तूप आपल्याला त्यावरती टाकायचं आहे. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती करायचा आहे, ज्यामुळे काय होईल की घरातील ज्या पण काय अडचणी असतील मुलांच्या म्हणा घरातील म्हणा तर त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर मग हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. मग आपल्या घरातील व्यक्ती एखादी व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीला पितृदोष असेल किंवा इतर कोणत्या घर व्यक्तीमधील नकारात्मकता असतील तर त्या दूर होण्यासाठी मग व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काय करायचं आहे, काळे तीळ टाकायचं आहे आणि मग ते पाणी मग स्नान करण्यासाठी द्यायचं आहे. तर त्या व्यक्तीचा मग पितृदोष दूर होण्यास मदत होते. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर ह्या सगळ्या गोष्टी आपण अमावस्येच्या दिवशी जर केल्या, ह्या सेवा म्हणा किंवा उपाय म्हणा, तर मग आपल्या मुलांची म्हणा घराची म्हणा प्रगती होण्यासाठी मदत होते. त्याचप्रमाणे मग आपल्याला काय करायचं आहे की एक नारळ घ्यायचा आहे आणि तो नारळ मग आपल्याला पाण्याचा नारळ घ्यायचा आहे, म्हणजेच की न सोललेला नारळ घ्यायचा आहे आणि मग तो नारळ आपल्याला आपल्या घरावरून म्हणा आणि आपल्या मुलांवरून प्रत्येक व्यक्तीवरून सात वेळा उतरवायचा आहे. आणि मग उतारा उतरवत असताना श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हणायचा आहे आणि मग हा नारळ मग एखाद्या ठिकाणी पुरून टाकायचा आहे, म्हणजेच की एखाद्या झाडाखाली तुम्ही पुरून टाकू शकता किंवा मग एखादा हा उतारा उतरून घेतल्यानंतर मग तो नारळ तुम्ही घरातील हॉलमध्ये पण फोडलात तरीही चालेल किंवा हा नारळ मग कोणीही खाऊ नये, हा नारळ मग दुसऱ्या दिवशी तो नारळ घराबाहेर एखाद्या झाडाखाली तुम्ही टाकून देऊ शकता. कारण की यामुळे काय होतं की मुंग्या किंवा पक्षी खाऊन घेतील आणि घरामधील जे पण काय दोष वगैरे असतील तर ते दोष दूर होण्यास मदत होते. आणि मग तुमच्या तिथे घराजवळ मारुतीचे मंदिर असेल किंवा शनिदेवाचे जर मंदिर असेल तर मग मंदिरामध्ये काळे तीळ आणि नारळ अर्पण करायचं आहे. कारण की नारळ फोडू नका, फक्त अर्पण करायचं आहे. तर यामुळे काय होतं की अमावस्येला आपण काही सेवा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील ज्या पण काही समस्या आहेत, अडचणी आहेत तर त्या दूर होतात. तर आजचा व्हिडिओ हा इथे संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.